हाय, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. एक मिनिट, हे फुल पहा आधी. चक्क सहा वर्षानंतर झाडाला फुल आलं. सहा वर्षानंतर हे झाड लावून मी सहा वर्षाच्या वरती दिवस झाले असन, आज त्याला एक गुलाबाचं फुल आलं. मला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला ना, आय तोंड एवढं कसं काय काळं दिसायला लागलं. लय आनंद झाला बरं का. मी संक्रांतीला आहे ना, त्यांनी पुरणपोळी केलेला व्हिडिओ टाकला होता ना, त्याच्यानंतर आहे ना व्हिडिओच टाकला नाही बरं का. दोन तीन दिवस झाले ते झोपेलेत बरं का. सकाळ धरून दोन तीन फोन आले बरं का की व्हिडिओ टाक म्हणून, व्हिडिओ का म्हणून नाही आला, व्हिडिओ का म्हणून नाही आला म्हणून. म्हणजे जे ओळखीचं आहे का, जे ओळखीचं आहे का त्यांना आवडते बरं का, आणि जे अनोळखी असेल ना त्यांना जास्तीत जास्त आहे ना व्हिडिओ म्हणजे आवडत नाही. न आवडण्याचं प्रमाण जास्त आहे आणि आवडणाऱ्यांचं प्रमाण थोडं आहे. व्हिडिओ टाकावं तर कसे टाकावं, जे माणूस आहे ना जेवढा प्रयत्न करून टाकतं का व्हिडिओ, त्या व्हिडिओला यूजच येत नाही बरं का. मी असा वैताग आलाय मला, इतका वैताग आला, इतका वैताग आला ना या चॅनलचा, बस ज्याचं नाव तेच. मला इतकी डोक्यात गणगण होती ना या चॅनलची, अडीच वर्ष झाले बरं का, पण चॅनलला काही यूज येईना. तो किती माणूस प्रयत्न करून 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 किती वाट बघून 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 आहे ना, फार असं मला खरंच इतकं टेन्शन येतं ना चॅनलचा जर मी विचार करत बसले ना, सतत मनामध्ये बरं का, आपण म्हणजे लोकांचे एवढे एवढे व्हिडिओ असते तर तरी त्यांच्या चॅनलवरती किती व्हिडिओला यूज येते तर, आणि आपण एवढं मेहनतीने व्हिडिओ टाकतो, अडीच वर्ष होत आले आणि आपल्या चॅनलला आहे ना चॅनलची ग्रोथ पण होत नाही आणि व्हिडिओचे यूज पण वाढत नाही. ह्या गोष्टीचं मला लई लई टेन्शन आहे बरं का. टेन्शन हा प्रकार जर दाखवण्यासारखा असताना शपथ लय वैताग येतो, लय वैताग येतो, लय अपयश म्हणजे ना असं माणसाला अपयश आलं का असं इतकं डोक्यात भुंगा लागल्यासारखे विचार चक्र फिरतं ना की लई असं वाटतं बाबा कोणाकोणाच्या व्हिडिओमध्ये काहीसुद्धा नसतं बघण्यासारखं. चला जाऊ दे, त्यांच्या तकदीराचं बात आहे, त्यांच्या व्हिडिओला यूज येतात, पण आपण काही कोणाचं घोडं मारलं हे ऐकलं यूट्यूब आहे ना आपल्यासारख्यांचे व्हिडिओ का व्हायरल करत नसेल मला तेच समजत नाही. काही गोष्टीचं तुम्ही चॅनल खोलून बघा, बरं जाऊ दे, मी तुम्हाला एक सल्ला देते, चॅनल खोलून बघा आणि व्हिडिओ टाकून बघा. यूज नाही आल्यानंतर डोक्याला किती ते चॅनलचं टेन्शन असतं, लई टेन्शन येतं लई. हे बाराचं यूट्यूब ज्याचे नाही त्याचे व्हिडिओ व्हायरल करतं, पण आपल्यासारख्यांना आहे ना त्याची गरज आहे दोन पैशाची. मला खरंच माझ्या आहे ना मणक्यांमध्ये कोरोनाची लस घेतल्यापासून चार गॅप झाले, तर तसं त्या लशीमुळं भरपूर जणांना गॅप बीप लई म्हणजे असे दुखणे आले तर त्याच्यामुळं मला जास्तीत जास्त दवाखान्यासाठी पैशाची गरज आहे. मी हे कधी सांगत नाही, पण आता आहे ना डोक्यातल्या टेन्शन टेन्शनमुळं माझ्या तोंडात आलं, त्याच्यामुळं सांगते. दवाखाना बी भरपूर केला, पण मग आता ते म्हणते आता मी तुला पैसे घालणार नाही, तुला लई बघितलं मी इकडं तिकडं नेलं पण तुला काय गुण येत नाही आणि ह्या दुखण्याला गुणच नसतो. त्याच्यामुळं असं वाटतं आपले आपले दोन पैसे जर आले ना तेच कुठंतरी दवाखान्याला लावावं. इतकी वैतागले, लय वैताग आहे दुखण्याचा बी. घरातलं काम बीम आवरून एखादा व्हिडिओ आज ते टाकला किंवा उद्या टाकला किंवा परवा टाकला तरी हाय तेच हाय. असं वाटतं चल बाबा पुढच्या आठवड्यात तरी येतील, पंधरा दिवसांनी तरी येतील, महिन्यांनी तरी येतील. असं करत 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 अडीच वर्ष होत आले, अडीच वर्ष सगळे मला मी याच्या आधी पण असंच सांगितलं व्हिडिओमध्ये की माझ्या व्हिडिओला यूज येत नाही, यूज येत नाही. बरेचसे जण म्हणले ताई दादा की येतीन ताई, येतीन ताई, दम काढा दम काढा. पण दम काढण्याची पण कुठेतरी मर्यादा असते. माणसाला चक्कर बसल्यासारखं होतं एखाद्या गोष्टीचा जर सतत विचार केला ना, डोक्यात चक्कर बसल्यासारखं होतं. तसंच माझं झालंय. बरं चॅनल बंद करावा तर तिकडून एवढ्या दिवसाची मेहनत वाया जाईल आणि थोडं टेन्शन येईन का डोक्याला. विचार करा ना तुम्ही, अडीच वर्ष म्हणल्यानंतर एखादी बाई येडी होईन ना. विचार करून करूनच आधीच मला एक कळत नाही, ह्या यूट्यूबच्या बारा बापाच्या यूट्यूबचं जातं तरी काय, आमच्यासारख्या हँडिकॅप लोकांचे तरी व्हिडिओ व्हायरल करावत ना. न कधी आपण कुठल्या व्हिडिओमध्ये नट्टा फट्टा तट्टा लाली लिपस्टिक काय नसती काय नसती म्हणून व्हिडिओ व्हायरल होत नाही का काय ते समजत नाही. बरं मी असं नाही, मी चांगले चांगल्या मोठ्या मोठ्या यूट्यूबर लोकांचे सल्ले बी घेतले, ते जसं म्हणेन तसेच व्हिडिओ टाकते. मागं मागं रवी दादा मला म्हणले होते की ताई जास्त शॉर्ट व्हिडिओ टाकायचे नाही, बरं ते बी बंद केलं. जास्त लाईव्ह रोज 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 उठून लाईव्ह नाही घ्यायची, त्याच्याने बी चॅनल आहे ना चॅनलचे यूज कमी होतात, ते बी बंद केलं. महिन्या दीड महिन्यातून एकदा लाईव्ह घेते. सगळं सगळं करून पाहिलं, फक्त माझ्याकडून चुकी काय झालेली आहे, जेव्हा माहीत नव्हतं तेव्हा आहे ना मी व्हिडिओ डिलीट केले, म्हणजे जे नको असलेले व्हिडिओ आहे ना ते डिलीट केले. आणि मधी मधी एक त्या आजीचा नव्हता का सकून पाहायचा व्हिडिओ, त्याच्याने तरी मला निम्मा अर्ध पेमेंट जमा झालं असतं बरं का. पण खंडी भरवारना चौकडूनच कुत्रं मुतल्यासारखं झालं, सगळीकडूनच ते व्हिडिओला नुसतं असं वाद होता, त्याच्यामुळं तो व्हिडिओ एक डिलीट मारला नाही तर त्याच्याने तरी ना निम्मा अर्ध पेमेंट आहे ना डॉलर आले असते बरं का. बरं ते कुठं होतं नाही तर आता मला असं वाटलं आता त्या गोष्टीला झाले सहा सात महिने, आता तरी व्हिडिओला यूज येतील, पण नाही.
लय डोक्यात टेन्शन, लय डोक्यात टेन्शन येतं या चॅनलचं. आवाजाने नवरा चुळबुळ चुळबुळ उठू राहील. झालं झालं थोडाच काढते. उगं ते फोन आलते म्हणून म्हणलं चला सहा सात मिनिटाचा व्हिडिओ काढावा, कारण दुसरं ज्याला आवडतं ना बघायला त्यांना आवडतं, पण मला असं वाटतं आवडणाऱ्यांची जास्त संख्या वाढावी, व्हिडिओ पाहणाऱ्या आवडणाऱ्यांची संख्या जास्त वाढावी असं मला मनोमन वाटतं बरं का. कारण माणसाला आहे ना प्रयत्न करून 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 कवर करीन. अडीच वर्ष झाले म्हणल्यानंतर माणूस किती सहनशीलता पाहिजे ना अजून. अडीच वर्ष कुठल्या गोष्टीची सहनशीलता असते का माणसामध्ये? बाबा चला एक दीड वर्ष झालंय ना आता आपलं चॅनल चांगलं चालायला लागलंय, टेन्शन घ्यायची गरज नाही, असं नाही तसं नाही. रोजचे तीन साडेतीन हजार जरी यूज आले ना तरी माझ्या मते भरपूर झालं. आणि बाराचं यूट्यूबला माझं थोबाड आवडत नाही का, माझं बोलणं आवडत नाही का, माझे व्हिडिओ आवडत नाही तेच कळत नाही. बाराचं यूट्यूब माझं आहे ना व्हिडिओच व्हायरल करत नाही. लय डोक्याला टेन्शन आलं शपथ ना. कधी कधी असं वाटतं फोनच फोडून टाकावा. फोन फोडून काय होणार आहे, घेण्या देण्याचे पैसे पाण्याचं. कधी कधी असं बी वाटतं बरं का चॅनल विकून टाकावा, पण तिकडून असं बी वाटतं बाबा चला सगळे म्हणतात येतील यूज येतील यूज, त्याच्यामुळं दम खाऊन दम खाऊन दम खाऊन पण आता फार माझा दम निघून गेला. काय व्हिडिओ टाकता आणि काय व्हिडिओ काढता, जे व्हिडिओ आहे चॅनलवरचे तेच बघ बघत नाही पळत नाही, तर कोणी हे नवीन नवीन व्हिडिओ टाकून काय अजूनच निराशा होती माणसाला मनामध्ये. बरं चला बाय. आणि माझ्या झाडाचं फूल नक्की कसं आलं कसं नाही ते सांगा बरं का. मला आहे ना म्हणजे ते फुलाचा कलर पांढरा लाल चॉकलेटी लय लय आवडला होता बरं का. जेव्हा मी ती रोप घेतलं होतं नर्सरीमधून त्याला चॉकलेटी कलर होता, पण तेव्हाचं ते फूल जे गेलं ना त्याला सहा वर्ष झाले, त्याच्यानंतर ते झाडाला एक पानसुद्धा येत नव्हतं. आत्ता मध्ये मध्ये जे पाऊस येऊन गेला का त्याच्याने त्याला थोडेफार पानं आले आणि वेगळ्याच रंगाचं फुल आलं. मला एवढा आनंद झाला होता सकाळी ते फुल उमलल्यानंतर ना, तसाच आनंद माझ्या व्हिडिओला यूज येऊन आहे ना तसा आनंद देवाने माझ्या तकदीरात द्यावा. कारण आहे ना लहानपणापासून मी प्रत्येक गोष्टीमध्ये ना किती पण आहे ना प्रयत्न कष्ट केले ना तर माझ्या त्या प्रयत्नांना कधीच यश आलेलं नाही.